नमस्कार मित्रांनो, बघा बऱ्याच वेळा आपल्याला असा प्रश्न पडतो, म्हणजे पुरुषांच्या मनात नेहमीच असा एक प्रश्न असेल देखील की स्त्रिया काय केल्याने आपल्याकडे आकर्षित होतात. तर मित्रांनो, प्रश्न खूप साधा आहे, पण तुम्हाला समजणं जरा अवघडच आहे. त्यामुळे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत की अशा कोणत्या गोष्टी आहेत पुरुषांमध्ये ज्यावरती स्त्रिया लगेच आकर्षित होतात. मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की स्त्रिया जेव्हा प्रथम स्त्री तुमच्याकडे नजर टाकते तेव्हा ती तुमचं राहणीमान, तुमचं स्टँडर्ड, तुमचं जे लेवल आहे ती पाहते. मित्रांनो बघा, जेव्हा एखादी स्त्री तुमच्याकडे खरंच आकर्षित होते तेव्हा ती फक्त तुम्हाला बाहेरून ती तुम्हाला अट्रॅक्ट झालेली असते. पण मित्रांनो, खरंच स्त्री मनापासून जेव्हा प्रेम करते, मनापासून ती तुमच्याकडे खरंच ती तुमच्याबरोबर अटॅच होते, तेव्हा मात्र ती स्त्री तुमचा स्वभाव पाहते, तुमच्यामध्ये जे असणारे गुण पाहते, म्हणजेच जबाबदारीची जाणीव, तुमची लॉयालिटी, तुमचा प्रामाणिकपणा, या गुणांवरती स्त्रिया अधिक जास्त आकर्षित हो झालेल्या दिसून येतात. तर मित्रांनो, याचबरोबर तुम्ही एखाद्या स्त्रीला तुमचं प्रेम, तुमची काळजी, तिची काळजी तुम्ही जेवढी कराल, केअरिंग बॉयज, स्त्रियांना केअरिंग बॉयज खूप आवडतात आणि तुम्ही जेवढी एखाद्या स्त्रीची, एखाद्या मुलीची तुम्ही जेवढी काळजी कराल तेवढंच तुम्ही तिच्या जास्त तिच्या मनाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न देखील होतो, म्हणजेच ती तिच्या मनात नक्की तुमची जागा ठरते. मित्रांनो, असं या गोष्टी असतात ज्यामुळे स्त्रिया लगेच तुमच्याकडे आकर्षित होतात, अटॅच होतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून तुमचे धन्यवाद. आणि मित्रांनो, असेच आपल्या चॅनलला सपोर्ट देखील करत राहा अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करते. धन्यवाद.